गाडी कुठली आहे आणि कुठे चालली आहे गाडी?
सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे. किती वेळ झाला आपण इथं बसलेला आहात?
1.5 तास, 2 तास हो राहिले.
दीड तासापासून दुसरी गाडी आली नाही कोणतीच?
फोन उचलून नाही राहिले डेपोवाले.
डेपोवाले फोन उचलत नाही आहेत. किती वाजलेत आता? किती वाजल्यापासून बसलात तुम्ही?
आता
10 वाजल्यापासून.
9:30 वाजल्यापासूनच बसलो, 11:30 हो राहिले.
11:30 झाले, म्हणजे 1.5-2 तास झाले गाडी डेपोवाले काय उत्तर देत नाही आहेत. कुठं चाललात आपण? बीडला.
हां.
गाडी कुठली आहे?
गाडी आहे सोलापूर संभाजीनगर.
सोलापूर. तुम्ही बसलात कुठून?
तुळजापूरवरून.
तुळजापूरहून बसलात. ठीक आहे. किती वाजता गाडी निघाली होती आणि आता किती वाजल्यापासून तुम्ही इथं बसलेला आहात?
गाडी 10 वाजून 20 मिनिटांनी गाडी इथं ब्रेकडाऊन झाली. गाडीचा प्रॉब्लेम असा आहे, गाडीचा गिअर पडत नाही. 10:30 वाजता ड्रायव्हरनी, चालकाने डेपोत फोन लावला तर डेपोवाले कुणी AWS phone उचलीत नाहीत. मी माझ्या स्वतःच्या मोबाईलवरून त्यांना फोन लावून दिलाय, तरी ते फोन उचलत नाही.
फोन उचलत नाहीत.
त्यांचा मला मेसेज पडलाय.
काय झाले?
मंगरुळकर बोलतोय.
हो.
मी याच्यावरून उस्मानाबाद धाराशिवून बसलो. सोलापूर गाडी लेट आली आणि धाराशिवून बसल्यानंतर गाडी फुल होती. गाडीत नंतर बसल्यानंतर इथे गेअरमध्ये आवाज यायला लागला आणि गेअरच पडेना. त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ 2 तास पहिले इथं बसलेलो आहे. दोन तीन गाड्या साहेबांना, एक साहेब आले होते, त्यांना रिपोर्ट केला. तर ते म्हणे आता बघतो आणि रात्रीचे 12 वाजून आमच्या इथं सर्व्हिस दिली जात नाही म्हणे.
ठीक आहे. मग कंडक्टर ड्रायव्हरने डेपोला फोन केला होता? फोन मग काय काय झालं नेमकं?
केला होता. त्यांचा काही रिस्पॉन्स नाही आला त्यांना.
म्हणजे डेपोमधून काय रिस्पॉन्स देत नाही आहे?
नाही दिला.
2 तासापासून रिस्पॉन्स नाही आहे.
नाही कोणाचा.